नमस्कार. सुखार्थी त्यज्यते विद्या, विद्यार्थी त्यज्यते सुखम, सुखार्थिनः कुतो विद्या, कुतो विद्यार्थिनः सुखम. ज्याला आळशीपणाने स्वतःच्या शरीराला सुख देण्याची अपेक्षा असेल तो विद्याग्रहण करू शकत नाही. कारण जो व्यक्ती आळशी असतो किंवा जो विद्यार्थी आळशी असतो त्याला कशी विद्या प्राप्त होणार? म्हणजेच ज्याला विद्या प्राप्त करून घ्यायची असेल त्याने त्याचा संपूर्ण आळसपणा सोडावा, कारण विद्याग्रहणामध्ये कुठलाही आळसपणा नको. म्हणजेच जो खरोखर विद्यार्थी अभ्यासू असेल, विद्याग्रहण त्याला करायचे असेल, त्याला कुठलं सुख? कारण त्याचा संपूर्ण वेळ हा फक्त विद्याग्रहण करण्यामध्येच चाललेला असतो. त्याचप्रमाणे जो अतिशय आळशी असेल त्याला कुठली विद्या प्राप्त होणार? कारण त्याचा संपूर्ण वेळ हा आळशीपणामध्ये आणि स्वसुखामध्ये चाललेला असतो. धन्यवाद.